नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. आणि मस्त पावसाळी वातावरण आहे, तर आज आपण बनवते मस्त गरमागरम PooriBhaji. पुरी भाजीसाठी लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचा एक चमचा बारीक रवा. जर जाडा रवा असेल तर तो बारीक करून घ्या. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता हे जिन्नस हाताने पहिले एकजीव करून घ्यायचे आहेत आणि पाण्याचा वापर करून आपण याचा घट्टसर गोळा बनवणार आहोत. जसा आपण रेग्युलर चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर गोळा बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त घट्ट गोळा झालेला आहे, चपातीसारखा मऊ बनवलेला नाहीये. आता याला आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचंय. आपण पूर्ण व्यवस्थित मळलेला नाहीये, साधारण मळून ठेवलेला आहे. आता याला फक्त थोडं पाणी लावून असंच आपण मुरत ठेवूया, झाकण ठेवून द्यायचं आहे. आता Bhaji बनवायला घेतोय. भाजीसाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. दोन चमचे तेल गरम केलंय. त्याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. जिरं छान तडतडू द्यायचं, छान फोडणी बसली पाहिजे. आणि जिरं छान फुललं की पुढचे जिन्नस घालूया. तर इथे आहे आलं आणि लसूणची पेस्ट. तर इथे मी आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर पेस्ट अवेलेबल असेल तर पेस्ट वापरू शकता. अर्धा चमचा आलं लसूण किसून घेतलेला आहे. आता हे छान परतलं की पुढचे जिन्नस घालायचे आहेत. तर इथे घालायचा आहे एक कांदा, एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, कारण जी ग्रेव्ही आहे आपल्या भाजीची ती कांद्याचीच असणार आहे, त्यामुळे कांदा थोडा जास्त वापरायचा. त्यामुळे मी मोठा कांदा वापरलेला आहे. जर मीडियम साईजचे कांदे असतील तर दोन कांदे वापरा. आणि याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ आपण आत्ताच घालतोय जेणेकरून कांदा देखील लवकर परतला जाईल.
कांदा एकसारखा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा मऊ झाला की याच्यामध्ये घालायचं एक टोमॅटो. सो एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे जे बारीक कापून घेतलेला आहे. आता टोमॅटो कांदा एकत्र छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोला छान पाणी सुटतं आणि ते मऊ होतं. तुम्ही इथे बघू शकता मस्त मऊ झालेले आहेत कांदा टोमॅटो. आता याच्यामध्ये मसाले घालूया. तर घरगुती मसाला आहे जो अगदी मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि ही मिरची पावडर आहे जी एक चमचा घालायची आहे, थोडी जास्त घालायची आहे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला आहे. मिरची पावडर जास्त घालायची कारण आपल्याला कलर छान आला पाहिजे आणि खूप तिखट देखील होता कामा नये. आता हे एखाद मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आता मसाले परतून झाले की याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बटाटे. तर इथे दोन मीडियम साईजचे बटाटे आहेत ज्याची सालं काढून मी कापून पाण्यात ठेवले होते. त्याच्या फोडी करून घ्यायच्यात, खूप मोठ्या फोडी नाही आहेत. आणि हे मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी, पण पाणी आपल्याला रेग्युलर घालायचं नाही, गरम पाणी घालायचं, जेणेकरून त्याला जे तर्री आहे किंवा जो तवंग आहे तो छान येतो. जेव्हा कोणत्याही पदार्थाला तवंग हवा असतो तेव्हा तिथे आपण गरम पाणी वापरतो. तर हे गरम पाणी तुम्हाला जी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या हिशोबात तुम्ही घाला. तर मी खूप घातलेला नाही आहे, अगदी एखाद कप घातलेला आहे, कारण आपल्याला खूप पातळ ग्रेव्ही नको आहे. आणि आता याच्यावर आपल्याला मिक्स करून घेऊन झाकण ठेवायचं आहे आणि बटाटे शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटात हे बटाटे Bhaji व्यवस्थित शिजते. एक दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपण चेक करूया. आधीमध्ये हलवलं होतं मी हे आणि बटाटा देखील व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण पुरी बनवायला घेऊया. तर पुरीसाठी हे जे पीठ आपण मगाशी मळून ठेवलं होतं ते आहे. पहिले थोडंसं मळून घ्यायचं, कारण आपण मगाशी पाणी लावून ठेवलं होतं, त्यामुळे ते मगासपेक्षा थोडंसं मऊ झालं असेल. आता हे थोडंसं एकजीव करून झालं की याच्यामध्ये अगदी चमचाभर तेल घालायचं आणि हे सगळीकडे लावून घ्यायचं पिठाला आणि छान मळून मळून घ्यायचं.
इथे पीठ मळून झालं की त्याचे मोठे गोळे बनवायचे. आता तुम्हाला जर छोटे छोटे पुरीच्या साईजचे गोळे बनवून एक एक सेपरेट पुरी लाटायला आवडत असेल तर तुम्ही तसं करा, पण मी शक्यतो असे मोठे गोळे बनवून घेते आणि त्याचं पोळी लाटते आणि त्याच्या पुऱ्या बनवते. तर आपण पीठ घ्यायचं नाही आहे, कारण मग ते पीठ जे आपण पुरी तळतो त्या जास्त जळत जातं. त्यामुळे शक्य तितकी अजिबात पीठ न लावता पोळी लाटून घ्यायची आणि अगदीच जर चिकटत असेल तर थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी इतकंसं पीठ वापरलंय. आणि पुरी बनवताना पातळ चपाती लाटायची नाही, नाहीतर मग पुऱ्या कडक होतात. त्यामुळे थोडी मीडियम साईजची पोळी लाटून घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने याच्या आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर सिंगल सिंगल लाटायला आवडत असेल पुरी तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही इथे बघू शकता पुरीचा थिकनेस खूप जाडही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, कारण जाड केली तर खायला चांगली लागत नाही. आता इथे मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण तळायला लागूया. थोडंसं पीठ टाकून चेक करूया तेल किती तापलंय ते. आणि आता आपण याच्यामध्ये पुरी सोडायची आहे. सो तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं, एका लेवलला गॅस कॉन्स्टंट ठेवायचा, मीडियम करायचा, बारीक जास्त करत राहायचं नाही, मीडियम ठेवायचा गॅस. आणि एका बाजूने पुरी छान तळून झाली की तिला पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने देखील तळून घ्यायची. कमी जास्त करत राहिलं तर मग तेलाचं जे टेम्परेचर आहे ते कमी जास्त होत राहतं आणि मग पुरी कधी कधी कडक होते किंवा व्यवस्थित फुगत नाही. त्यामुळे कॉन्स्टंट टेम्परेचर ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता पटकन पुरी तळून झालेली आहे. आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. अजून एक दाखवते. सो टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बघू शकता पुरी मस्त फुगून वर येते. आता पलटी करायची आणि याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. मस्त फुगल्यात कारण आपण याच्यामध्ये थोडासा रवा वापरलेला आहे. तर इथे आपली Bhaji रेडी आहे आणि त्याचबरोबर पुऱ्या देखील बनलेल्या आहेत. आपण आता हे सर्व करूया. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त रसरशीत Bhaji झालेली आहे. सो तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीची Bhaji हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ती बनवून घ्या, पाण्याचं त्या प्रमाणात वापर करा. सो इथे आपण ह्या पुऱ्या सर्व करूया. एक दहा पंधरा मिनटं झालीत पण तुम्ही बघू शकता पुऱ्या मस्त फुगलेल्या आहेत.
सो मस्तपैकी ही PooriBhaji बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर बाकी देखील रेसिपी आहेत त्या देखील बघा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही PooriBhaji आणि त्यासोबत काकडी, कांदा जे काय हवं ते ते बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. Thank you.